मंडळी, केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत अनेक घरकुल योजना राबवल्या जातात. महाराष्ट्र सरकारमार्फत ज्या घरकुल योजना राबवल्या जातात त्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा. प्रधानमंत्री आवास योजनेची लाभार्थी यादी कशी पाहायची आणि त्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसं चेक करायचं याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं योजना दूत, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, पहिला एक गोष्ट समजून घ्या, अर्जदार कोणाला म्हणतात आणि लाभार्थी कोणाला म्हणतात. या ठिकाणी अर्जदार हे त्याला म्हटलं जातं ज्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेचा या ठिकाणी अर्ज केला होता, त्याला अर्जदार म्हटलं जातं. आणि अर्ज केल्यानंतर या ठिकाणी त्यांची लाभार्थ्यांची यादी निघते आणि त्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच या ठिकाणी तुम्ही ह्या घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर या घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कसा करायचा, कागदपत्रे काय लागणार आहेत, या सर्व बाबींची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ I बटनवरती क्लिक करून पाहू शकता. मंडळी, या ठिकाणी दुसरी बाब लक्षात ठेवा की ह्या घरकुल योजनेमध्ये जो मिळणारा निधी आहे तो 1,20,000 ग्रामीणसाठी आहे. म्हणजे जो सर्वसाधारण एरियामध्ये राहत आहे त्यांच्यासाठी 1,20,000 आहे आणि जो डोंगराळ भाग जो आहे त्या ठिकाणी जर राहत असेल तर 1,30,000 तेवढा त्यांना निधी आहे. आता हा घरकुल अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्याला जी मिळणारी निधी आहे ती निधी 1,20,000 आहे. याच्या व्यतिरिक्त या लाभार्थ्याला जागा खरेदी करण्यासाठी सुद्धा 1 लाख रुपयाचं अनुदान मिळतं आणि हे अनुदान आणि ही घरकुल योजनेसाठी मिळणारा निधी हे दोन्ही वेगवेगळे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, वेळ न घालवता लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसं चेक करायचं ते पाहण्यासाठी कोणत्याही एका ब्राउझरवरती क्लिक करा. यानंतर तुम्हाला सर्चमध्ये टाकायचं आहे PMAYG, एवढं तुम्हाला टाकायचं आणि सर्च करायचं आहे. मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती येऊ शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आवास सॉफ्ट हा जो ऑप्शन दिसत आहे, या आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथं 2 नंबरचा ऑप्शन आहे, तो आहे रिपोर्टचा, त्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करत यायचं आहे आणि H म्हणजे सोशल ऑडिट रिपोर्ट यामध्ये जो सब ऑप्शन आहे बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन हा जो ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र सिलेक्ट करा. यानंतर तुम्हाला काय सिलेक्ट करायचं आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तर तुमचा तालुका कोणता आहे तो तुम्ही चूज करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव कोणतं आहे ते चूज करायचं आहे. आता यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे 2024-25. आता नवीन वर्षामध्ये 25-26 येणार आहे. ते 2025-26 हे कधी येणार आहे तर 2025मध्ये ज्यांना घरकुल मंजूर झाली आहे त्यांची यादी जर इथं अपलोड झाली तर ते चेक करण्यासाठी या ठिकाणी 2025 आणि 26 हा ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. यानंतर तुम्हाला सिलेक्ट यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी ज्या केंद्र सरकारच्या घरकुल योजना आहेत त्यांची ही लिस्ट आहे. यामध्ये आपणाला जी लिस्ट चेक करायचं आहे ते कोणत्या स्कीमचे आहे, तर प्रधानमंत्री आवास योजना ही ग्रामीणची आहे, तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यावरती क्लिक करायचं आहे. पहिला ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा दिला आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. कॅप्चा सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ही लिस्ट दिसत आहे जी ग्रामीण योजनेची आहे, म्हणजेच प्रधानमंत्री ग्रामीण योजनेची ही लिस्ट आहे. ज्यांचा या ठिकाणी अर्ज मंजूर झाला आहे हे जे लाभार्थी आहेत त्यांची ही यादी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्हाला ही यादी डाउनलोड करायची असेल तर डाउनलोड PDF यावरती क्लिक करून तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. मंडळी, तुम्ही या ठिकाणी लाभार्थी बनण्या अगोदर तुम्हाला अर्जदार बनावं लागेल आणि अर्जदार बनण्यासाठी पहिला अर्ज करावा लागेल. आता या प्रधानमंत्री आवास योजनेचा अर्ज कसा करायचा आणि यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते आहेत ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती. मंडळी, केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत ज्या घरकुल योजना राबवल्या जातात त्याची अंमलबजावणी 100% होण्यासाठी एक अभियान राबवले जात आहे. काय आहे ते अभियान ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.